नमस्कार मित्रांनो, हे आहे पोल, इलेक्ट्रिक पोलवर चढण्याचं जुगाड आहे. Pole climber बी म्हणू शकतो याला. हे बघा, त्याचे डायमेन्शन बी आपल्याला सांगतो मी. हा या सर्व जो आहे Device, जे जुगाड आहे एक इंची पाईपमध्ये बनवलेलं आहे. हे बघा, हे मॅक्झिमम त्याची पोलची विड्थ सहा इंच असेल. सहा इंचाच्या खाली कोणताही पोलवर आपण हे जुगाड आपण वापरू शकतो. हे बघा, हे सहा इंच ओपनिंग, मॅक्झिमम ओपनिंग सहा इंच आहे. याच्यानंतर हे कोणते चार तीन हे पोलवर चढण्यासाठी हे टोटल हे मागे पुढे होते, सरकतं पूर्ण. ठीक आहे, आपण बघूया आता. हे ॲडजस्टेबल टाईपचे. ओके, हे बघा, हे ओपन क्लोज होतं. सेपरेट आमच्या कॅमेरामन असल्यामुळे थोडी अडचण होती. हे बघा, हे क्लोज सहा इंच मिनिमम किती बी किती कमी ह्याच्यात आपण सेट करू शकतो याला. हे हे ॲडजस्टेबल थोडं जॅक म्हटलं, बोल्ट म्हटलं तरी चालेल. हे बघा, बॉटम साईडनं असे, हे टॉप साईडनं आणि असे. हे रबरची चप्पल आपण इथं वापरलेली आहे. ठीक आहे, खूप तुम्ही कोणत्याही साईजची चप्पल इथे वापरू शकता. चप्पल, सँडल, शूज वगैरे तुम्ही याला हे नट बोल्टिंग केलेलं आहे. ठीक आहे, हे बघा, ही एक एक हा फिक्स जॉ आहे पूर्ण आणि हा एक मधला हा जो एल सेक्शन आहे स्लायडिंग आहे. ते तुम्ही काही मॉडिफिकेशन तुमच्या गरजेनुसार करू शकता. हे बघा, एक इंची स्क्वेअर पाईपमध्ये बनवलेलं आहे आणि हे ॲडजस्टेबल टाईप आहे, त्याच्यामुळे हे आपले इलेक्ट्रिक काम करणारी आपले आहेत वायरमॅन्स वगैरे, हे यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि कुणी शेतकरी मित्र वगैरे त्यांना काही पोलची गरज आहे किंवा वेल्डिंगसाठी वगैरे हे आम्ही वापरतो. कसं वा वाटलं हे जुगाड Pole Climber ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. आपण हे बनवू शकता. ओके मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन जान जानकारी घेऊन. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. Okay, bye bye.